नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सोमवारी कोल्हापुरात होणार राज्यातील हजारो शिक्षकांचा हुंकार. येत्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पावाढीच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. येत्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पावाढीच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ऐनवेळी कोणताही धोका होऊ नये म्हणून राज्यातील 36 जिल्ह्यातील हजारो शिक्षक कोल्हापूरला हजेरी लावणार आहेत. कोल्हापूर येथे महालक्ष्मी मंदिर परिसरात व शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे गेल्या 45 दिवसाहून अधिक दिवसापासून आंदोलन सुरू आहे. येणाऱ्या मंगळवारच्या कॅबिनेट बैठकीमध्ये टप्पावाढीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होणार असल्याने राज्यातील हजारो शिक्षक कोल्हापूरच्या दिशेने रवाना झाले आहेत. मुंबई विभागासह कोकण, नाशिक, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या विभागातील हजारो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कोल्हापूरच्या दिशेने रवाना झालेले आहेत. राज्यातील 63,000 शिक्षकांचे मंगळवारच्या कॅबिनेट बैठकीकडे लक्ष लागलेले आहे. ऐनवेळी कोणताही धोका होऊ नये यासाठी राज्यातील शिक्षक हजारो संख्येने उपस्थित राहणार आहेत. 45 दिवसांच्या अविश्रांत चळवळीनंतर आंदोलन एका निर्णायक वळणावर आलेले आहे. येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विषय जरी होणार असला तरी गेल्या अनेक दिवसापासून कृती समितीने सावध भूमिका घेतलेली आहे. दगाफटका झाल्यास यासाठी सुद्धा सगळी यंत्रणा सजग आहे. त्यामुळे शिक्षकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे. दरम्यान ऐनवेळी कॅबिनेट बैठकीमध्ये विषय आलाच नाही तर कोल्हापूर येथे शिक्षक आक्रमक होणार असल्याची माहिती कृती समितीचे राज्य प्रसिद्धी प्रमुख प्रवीण पारसे यांनी न्यूज प्रारंभला बोलताना दिली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.